महाप्रसादाचं जेवण कुठं पण आज कवट्यात मस्त असं एकदम भारी.
लाख फाइव स्टार में खाना खाओ, लाख फाइव लाख फाइव स्टार में खाना खाओ, ऐसा भगवान का खाना खाने का मजा ही कुछ अलग है.
काय काय काय? हाँ, बराबर बोला. जरा मराठी में बोला असता तो जरा.
वो मेरे दोस्त का डायलॉग है ना, लाख फाइव स्टार होटल में चाय पियो लेकिन टपरे पे चाय पीने का कुछ मजा ही अलग है.
मजा है कुछ और है. मतलब मैं वो उधर गया था ना, उसके बारे में बोल रहे हो क्या?
गंडवे तुमको पाँच हजार का चाय पिला की एड लगाए तुमने.
मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आता आमचं नियोजन असं झालं होतं की आज रविवार आहे, त्यामुळे काही माझ्या सुट्टीच असत्या. ते घरातलं थोडंफार काम होतं ते आवरले आणि महाप्रसादासाठी आम्ही एका ठिकाणी आलो आहे. गजानन महाराज आहे की नाही, त्यांचं मंदिर आहे, त्यांचा महाप्रसाद असते, त्याच महाप्रसादासाठी आले. या बाजूला बघा गर्दी आहे, अशी भरपूर अशी गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. नवनाथ पण आहेत, फोनवर बोलायलेत. चला महाप्रसाद घेऊया. तर मित्रांनो, आपल्या कवठे महांकाळचे मोठे बिझनेसमॅन
अजून एक डॉक्टर आहे ते गुरु आहेत त्या डॉक्टरांना.
कुमार काका भेटलेत आम्हाला. मग तुम्ही कवठे महांकाळच्या लोकांना असं बिझनेसमध्ये काय असं सांगू शकताय काय की काय केलं पाहिजे? कारण लोकांना काय माहिती आहे का, म्हणजे पैसे नाहीत असंच म्हणतात कायम, पैसे नाहीत, हे नाही, ते नाही, काय नाही, काय केलं पाहिजे? शून्यातनं सुरू करतात त्यांना काय सांगशील?
बिझनेस महत्त्वाचा आहे. बिझनेसशिवाय ग्रोथ नाही.
ग्रोथ नाही. मस्त असं फोटो पूजन इथं केलेलं आहे, मस्त अशी पूजा इथं झालेली आहे. डेकोरेशन एकदम भारी केले बघा, एकदम मस्त. हा प्रसाद घेतलाय, मस्त प्रसाद आहे का नाही? भाजी वगैरे, भाजी आहे, आमटी आहे, भात आहे, शिरा आहे, भारी आहे.
पिठलं है.
असं जेवण ना मस्त वाटते. महाप्रसादाचं जेवण कुठं पण आज कवट्यात मस्त असं एकदम भारी.
लाख फाइव स्टार में खाना खाओ, लाख फाइव लाख फाइव स्टार में खाना खाओ, ऐसा भगवान का खाना खाने का मजा ही कुछ अलग है.
काय काय काय? हां, बरोबर बोला. जरा मराठी में बोला असता तो जरा
वो मेरे दोस्त का डायलॉग है ना, लाख फाइव स्टार होटल में चाय पियो लेकिन टपरे पे चाय पीने का कुछ मजा ही अलग है.
मजा है कुछ और है. मतलब मैं वो उधर गया था ना, उसके बारे में बोल रहे हो क्या?
गंडवे तुमको पाँच हजार का चाय पिला की एड लगाए तुमने.
नहीं नहीं, तसं काय नसते. वो चाय जरा वो आयुर्वेदिक था ना, आयुर्वेदिक का पैसा है वो,
तुलसी के पाना था क्या, गांजा का पाना था.
वो स्टीविया का था, गांजा का नहीं रहता वो. मित्रांनो, आम्ही महाप्रसादासाठी जरा लेट झालो, पण नशीब बघा आपल्याला जो हे आहे म्हणजे निवदाला जो प्रसाद ठेवला होता तो आपल्याला खायला मिळाला आहे शेवटला येऊन. नशीब चांगला आहे आपला आज. तर काही जेवण झाले आमचं, मस्तमध्ये महाप्रसाद केलो.
कसं झालंय, मी लग्नाची ऑर्डर जास्त घेत नाही, क्वचितच असते त्या, कामं बाकी लय लोड असते, पण जेव्हा जेव्हा असेल त्यावेळेस तुमचा रेफरन्स नक्की देतो.
आता माणसं पण सगळी गेली ती. आम्ही आता जायला गाडी काढतोय, ऑफिसमध्ये जायचं आहे, काम आहे थोडी करूया कामं जरा. तर गाईज ऑफिसच्या बाहेर आलोय, काम करूया आपलं फेसबुकचं एक आणि ट्रेडिंगचं थोडं काम करूया. मित्रांनो आलोय कारखान्याच्या ग्राउंडवरती, जरा वॉक करायचं होतं आम्हाला. या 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 ब्लॉगमध्ये येत नाही काय? काय ला तुझ्यासाठी मी ब्लॉग घ्यायलोय आणि
ब्लॉग बघायला मजा येते, पण एवढी वाटत.
आता घेतला तुला. <laughs>
स्टंट मार केला का?
स्टंट मार जरा. काय लाजालाय गडी, काय येत नाही म्हणालाय. बघा येतोय का. मित्रांनो, कारखान्यावरती आलतो आणि सकाळी इथं कुठं तर आग लागली होती. तिकडं त्या बाजूला कुठं तर आग लागल्या, विजले आता पण सगळा धूर यायलाय आणि वास यायलाय धुराचा. होय. तर मित्रांनो, स्केटिंग बघा कसा करायलाय बघा. जवळ जवळ. तुझं नाव काय सांग?
सार्थक कमलाकर गायकवाड.
सार्थक. आणि तुझं नाव?
समज.
तर गाईज, माझ्या मित्राचा बड्डे आहे, त्यामुळं बड्डेच्या शुभेच्छा द्यायसाठी आम्ही माझ्या मिस्त्रीला बोलवून घेतलंय. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोणाच बड्डे? मग ह्यांचं हेच माझ्या मिस्त्री आहे ती. <laughs>
आणि तुमची वाट बघून बघून हे केकचं पाणी होत आले.
कळशी लावा ना, कळशी भरून घ्या.
गलास मध्ये गलास मध्ये ओतून त्याची बारी होईल आता आणि कापला नाही तर आता.
होय, डुबली आवर बघितलाच नाही. सॉरी, दहा रुपये द्या. <laughs> हो, birthday to you, happy birthday to your मिस्त्री. झाली बस्तरी. <laughs>
केक वर उडले काय बघ.
पांढरा केक कुठला फ्लेवर आहे यो?
होय.
पण मी रेकॉर्डिंग पाठवलं ते पाठ क्वालिटी. तर मित्रांनो, आता घरात आले. मला फक्त तुम्ही या व्हिडिओला नाही, तुम्ही जेवढे पण असाल, जेवढे पण लोक शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला नाही, तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ पाहिजेत, मी त्याच पद्धतीचे व्हिडिओ बनवतो. त्यामुळे मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया उद्या. जय हिंद, जय गोड्या मंका.